काही लोकांसाठी सामान्य उचकी लय मोठी समस्या उभी करते. एकदा त्यांना उचक्या सुरू झाल्या की थांबायचं नावच घेत नाही. तसं उचकी येणं फार काही नवीन नाही. सामान्यपणे पाणी प्यायल्यावर उचकी निघूनही जाते. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्हीही यापैकी एक असाल तर चिंता करण्याची गरज नाही. या व्हिडिओमध्ये तुम्हाला उचक्या थांबवण्यासाठी काही घरगुती उपाय सांगणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला लगेच आराम मिळेल. उचक्या लागल्यावर काही लोक कोणीतरी आठवण काढत आहे असे म्हणतात, पण हे खरं आहे की नाही हे नक्की सांगता येणार नाही. आता पाहू उचकी येण्याचं कारण नेमकं काय आहे. उचक्या येण्यामागे वेगवेगळी कारणे असू शकतात, जसे की भुकेपेक्षा जास्त जेवण करणे, तिखट पदार्थ खाणे, अति घाईघाईने खाणे, गरम खाण्यानंतर लग नंतर गरम खाण्यानंतर थंड खाणे, पचनात असलेली गडबड. काही ठिकाणी एक गंभीर आजाराचं लक्षणही असू शकतं. अशा वेळी जर तुम्हाला नेहमीच उचकीची समस्या होत असेल तर एकदा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तर यावर आता उपाय काय आहे ते पाहू. एका रिसर्चमध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की एक ग्लास पाण्यात एक चमचा मीठ टाकून प्यायल्यास उचकी लगेच बंद होते. इतकंच नाही तर काही लोक उचकी थांबवण्यासाठी एक चमचा साखरही खातात, यानेही त्यांना आराम मिळतो. एन एच एसने या उपायाचं समर्थन केलं आहे. आता दुसरा उपाय म्हणजे काही सेकंद श्वास रोखा. उचकी थांबवण्यासाठी एन एच एसद्वारे करण्यात आलेल्या गाईडलाईननुसार काही सेकंदासाठी श्वास रोखून ठेवल्यावरही ही समस्या दूर करता येऊ शकते. हा उपाय आधीच्या काळात आपल्या घरातील मोठे लोक वापरत होते. आता तिसरा उपाय, थंड पाणी प्या. एन एच एस गाईडलाईननुसार एक ग्लास थंड पाणी हळूहळू प्यायल्याने उचकीची समस्या दूर केली जाऊ शकते. एका शोधात सांगण्यात आलं आहे की थंड पाणी डायफ्रामच्या मांसपेशींना आराम मिळवून देतं. यामुळे उचकी येणं आधीपेक्षा कमी होतं किंवा पूर्णपणे बंद होतं. तर मित्रांनो, उचकी येणं ही ही काही फार मोठी समस्या नाही, काही लोक वगळता. या व्हिडिओमध्ये काही उपाय सांगितले आहेत. ही समस्या जर गंभीर असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.